महाराष्ट्राच्या समस्यांवर कोण देईल समाधान?
केवळ सत्ता मिळवणं हे आमचं ध्येय नाही, केवळ राज्यकर्ते बनणं हे आमचं ध्येय नाही. आम्हाला महाराष्ट्र बदलायचा आहे, इथल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन आणायचं आहे, इथल्या युवकाच्या हाताला काम द्यायचं आहे, इथल्या सामान्य माणसाच्या चेहऱ्यावर हसू आम्हाला बघायचं आहे. आणि त्याकरता आम्ही महाराष्ट्र कसा बदलू शकतो याचा विजन प्लॅन तयार केला आहे. महाराष्ट्र कुठे आहे, महाराष्ट्राची क्षमता काय आहे आणि तिथे जाण्याकरता रस्ता काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. आम्ही करून दाखवू, कृतीतून दाखवू आणि निश्चितपणे महाराष्ट्र बदलून दाखवू, हा विश्वास मला आपल्याला द्यायचा आहे.
विचार, विकास आणि विश्वास महाराष्ट्राचा.
छत्रपतींचा आशीर्वाद, चलो चले मोदी के साथ.